ई ऑफिस प्रणाली पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करा, जिल्हाधिकारी अजित कुमार. जलद व प्रभावी सेवेसाठी जिल्ह्यातील सर्व तालुका कार्यालयांमध्ये ई ऑफिस प्रणाली पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी आज सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येथे दिले. सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन सुकर व्हावे, is of living यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला सात कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. त्या अनुषंगाने सर्व तालुका प्रशासनाची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली लोकशाही सभागृहात झाली. अतिरिक्त जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, सर्व उपविभागीय अधिकारी व तहसीलदार उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुमार म्हणाले की, राज्य शासनाच्या शंभर दिवसांच्या सात कलमी कार्यक्रमाची काटेकोर अंमलबजावणी प्रत्येक तालुक्यात होणे आवश्यक आहे. महसुली सेवा अधिकाधिक प्रभावी, जलद व लोकाभिमुख व्हाव्यात यासाठी ई ऑफिस प्रणाली पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करावी. फेरफार व इतर दस्तऐवजांबाबतची प्रलंबित प्रकरणे तत्काळ निकाली काढावी. गाव दप्तरी नोंदी अद्ययावत कराव्यात. जिल्ह्यात शेतरस्ते, शिवार रस्ते अतिक्रमणमुक्त करण्यासाठी मोहीम राबवावी. नागरिकांना आवश्यक सेवा वेळीच मिळाव्यात यासाठी फास्ट ट्रॅक प्रणाली अवलंबणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे प्रलंबित प्रकरणांचे प्रमाण शून्यावर आणण्याची गरज आहे. त्यासाठी परफॉर्मन्स वाढवावा. कार्यालयाची स्वच्छता व सुशोभीकरण करावे, त्याबाबत तपासणी करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. बैठकीत विविध महसुली दस्तऐवज, प्रलंबित प्रकरणे, महाराजस्व अभियान आदी विविध बाबींचा आढावा घेण्यात आला. शंभर दिवसांत करावयाच्या कार्यवाहीच्या नियोजनाबाबतही चर्चा झाली.
आर टी अंतर्गत माहिती अपडेट करतो, ती सगळ्यांनी अपडेट फॉर्मॅटमध्ये आम्हाला पाठवा. आम्ही याच्या व्यतिरिक्त अजून वेबसाईटवर आपल्या तालुक्याअंतर्गत काही तीर्थक्षेत्र, टुरिझम प्लेसेस असतील किंवा.
त्याच्यामध्ये बदल बरेचसे बदल करतो चांगल्या प्रकारे टुरिझम प्रमोशन व्हावं, अधिकाऱ्यांची अपडेटेड इन्फॉर्मेशन, त्यानंतर ज्याला म्हणतो डिरेक्टरी वगैरे आणि आर टी एस असेल, आर टी आय संबंधित सगळ्या बाबी असतील तर ते अधिकाधिक डिस्क्लोजर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि इवन वन स्टेप अहेड आम्ही आमच्या मीटिंगचे मिनिटसुद्धा आता त्याच्यामध्ये हे करण्याचा प्रयत्न करतोय की मीटिंगचे मिनिटसुद्धा ऑनलाईन टाकायचे की पब्लिकला सुद्धा कळालं पाहिजे, लोकांना सुद्धा माहिती झालं पाहिजे की आपण काय काम करतो, बरोबर आहे. तर ते आता जसं रोडच आहे कारण लोकांना पण कळायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये आपण पुढे पुढे जातोय, त्यामुळे तुम्ही त्या गतीने आमच्यासोबत आलं पाहिजे. बजेट तुम्हाला जर काही कमी असेल तर त्याच्या बाबतीत पण हे करू, पण थोडं कर्मचाऱ्यांची मानसिकता बदलणं गरजेचं आहे. आणि एक ॲज अ लीडर म्हणून तहसीलचा लीडर, एस डी एम म्हणजे your self, मी फाईलच हे करणार, एक्सेप्ट करणार असं सांगितल्यानंतर या गोष्टी की ऑफिसमध्ये काम चालू करा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.